नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज अक्षयतृतीया आहे, तर अक्षय तृतीयाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपल्याकडं रस पुरणपोळी असा बेत होणार आहे. माझे आई पप्पा येणार आहे जेवायला, मी बोलवलं आहे त्यांना. तर का नाही तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघू कितपत दाखवता येईल, कारण का शूट करत करत जर स्वयंपाक करायचं म्हणलं ना खूप उशीर होतो आहे. तरी पण मी थोड्या थोड्या क्लिप घेणार आहेत आज स्वयंपाकामधल्या. तर तुम्ही ब्लॉग माझा कंटिन्यू करा. आणि इकडच्या साईडला थांबा, दाखवते बॅक कॅमेऱ्याने.
तर पाहू शकतात एका साईडला मी कुकर लावलेला आहे, कुकरची शिट्टी झालेली आहे. इथं मी आवाज दिला होता पण त्या कुकरच्या शिट्टीच्या आवाजाने माझा आवाजच येत नव्हता, त्यामुळे मी इथं म्यूट केलेला आहे. आणि ह्या साईडला जे दिसत आहेत तुम्हाला आंबे, तर त्या तेवढ्या आंब्याचा आपण रस करणार आहोत. आणि खूप सुंदर आणि छान आंबे आहेत आणि त्याचा रस पण एकदम सुंदर होतोय. तर पाहू शकता तेवढ्या आंब्याचा आपण रस करणार आहोत.
प्रकारे आपला रस तयार झालेला आहे. आणि इकडं आहे ते आता पु डाळ पण शिजलेली आहे, रस पण रेडी आहे. आता पुरण वाटून घेते मी, डाळ शिजवून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर आमटीसाठी एवढी डाळ काढून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे पुरणाच्या चाळणीमधून. आणि इकडं चालू आहे आपलं पुरण. तर आता पुरण शिजत आहे आणि इकडच्या साईडला का नाही हे लावलेलं आहे, भात लावलेला आहे. एक करता करता दोन दोन गोष्टी केल्या का पटपट होते. आणि तुम्हाला थोडेसे शॉर्ट शॉर्टमध्येच व्हिडिओ मी दाखवत आहे, कारण का असं कंटिन्यू व्हिडिओ दाखवायला म्हणलं का खूप वेळ जातो, त्यासाठी थोडे थोडे व्हिडिओ दाखवत आहे. आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आता तळण चालू आहे, कुरडया तळायचं चालू आहे. किती सुंदर फुलते, एकदम मस्त. तर आपला अर्धा स्वयंपाक झालेला आहे. मी आदलं मधलं शूट घेतलेला आहे थोडंफार, कारण का वेळ खूप होतोय. कुरडया पापड्या चालू आहेत आणि पसारा आहे त्याला इग्नोर करा, कारण स्वयंपाक करताना होतोयच पसारा. स्वयंपाक रेडी झालेला आहे. इकडं कुरडया पापड्या तळलेल्या आहेत आणि इथं आहे बटाट्याची भाजी, ही आहे आमटी आणि हे आहे पंचामृत. हे साधं वरण आहे थोडंसं आयतासाठी काढलेलं. आणि हे आहे मिठकूट, हे भजे आणि ह्या साईडला भात आहे. आणि इकडं कणिक वगैरे तिंबून ठेवलेली आहे, ती आता करायची. आणि रस
ताट एकदम सुंदर दिसत आहे, रेडी आहे जेवण्यासाठी. आणि तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.